परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्री.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 41. श्री शंकर पंडित सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. चिरंजीव शंकर पंडितास आशीर्वाद. तुझे पत्र येऊन 3-4 दिवस झाले असतील. इतर पत्रांना उत्तर लिहिण्यात वेळ जाऊन तुला लिहून पाठविता आले नाही. आज क्रमाने तुझ्या पत्राची वारी आली. दुर्लक्ष अथवा उदासीनता अथवा आळस ही पत्र लिहून न पाठविण्यामागचे कारण नव्हे. 1. नमः शांताय हा गुरुमंत्र आहे. त्याच्याने मनांची एकाग्रता साधून आनंद होत असल्यास सवडीप्रमाणे त्याचा जप करावा. 2. अभ्यास व आनंद वाढत चाललेला आहे हे वाचून आनंद झाला. निर्विघ्नतेने अशीच उत्तरोत्तर प्रगती होत असो. प्रणवाचा उच्चार करताना रोमांच आले तर ते एक भक्तीच्या अष्टभावांचे लक्षण आहे, चांगलेच आहे. 3. अभ्यास परिपक्व होत गेल्याप्रमाणे रंग वेगवेगळे एक थोडा वेळ, नंतर दुसरा थोडा वेळ टिकून राहत जातो. देवता दर्शनामुळे, अभ्यासामुळे असे हे रंग दिसतात. दृष्टी स्थिर होऊ लागली हे प्रकाशदर्शनाने सामान्यपणे सिद्ध होते. इष्टस्थळास पोहोचण्याकरता निघालेल्याला वाटेतली अनेक दृश्ये दृष्टीस पडत असतात. ती सर्व ओलांडून चाल न थांबविता पथिक जसा इष्टस्थली जाऊन पोहोचतो, त्याचप्रमाणे ब्रह्मस्वरूपाच्या साक्षात्काराकरिता साधनपंथांचा अवलंब करून निघालेल्याला वाटेतली ही अशी दृश्ये दृष्टीस पडत असतात. दश 10 नाद, ज्योती, 10 विधिमंडल, 5 आकाश ही सर्व दृश्ये ओलांडून साधन न थांबविता साधक आनंदघन स्वमात्र अशा ब्रह्मस्थळी जाऊन पोहोचतो. दुसरे काही न आढळता निर्विकल्प आनंद मात्र आपण उरेपर्यंत साधन. दुसरे काही न आढळता निर्विकल्प आनंद मात्र आपण उरेपर्यंतच साधन.
तो आनंदच आपले स्वरूप म्हणून खूणगाठ बांधून साधनपथाचे आक्रमण करीत असावे. दृश्य संपवून दृष्टी विसरून आपण पाहतो ही वृत्त्यात्मक जाणीवही नष्ट होऊन ज्ञानमात्रतेने शिल्लक राहीपर्यंत वाटेतली दृश्ये बघत आत्मानुसंधान ठेवून पुढे पुढे जात राहावे. आकाशाकडे बघितले तर विशाल भावना येते, बघावे. असंख्य प्रकाशाचे अणुरेणू आकाशात दिसणे हे सर्व तारक योगाच्या बहुविध योगाच्या बहुविध दृश्यांपैकी एक आहे. हे का दिसते, ते का दिसते, ते का दिसते, असेच का दिसू नये, तसेच का दिसते इत्यादी प्रश्न आपल्या मनाशीही करू नयेत, अन्य लोकांकडेही करू नयेत. वाटेत त्या त्या ठिकाणी असलेली ती ती दृश्ये त्या त्या ठिकाणी गेले म्हणजे आपोआपच दिसतात. त्याविषयी का म्हणून जसा प्रश्न संभवत नाही त्याप्रमाणेच साधकाला त्या त्या भूमिकेतले ते ते अनुभव येत असतात. का म्हणून प्रश्न विचारू नये. आपल्या निष्ठेत श्रीगुरूंची कृपा आपल्यावर निस्सीम आहे म्हणून निर्धास्तपणे ध्यान साधन अधिकाधिक वेळ करीत जावे. आपण मार्ग चुकत आहो की काय? साधन मार्गातले अनुभव घेत असताना यामुळे आपल्याला पुढे काही अनिष्ट तर होणार नाही वगैरे शंका उठूच देऊ नयेत. चालणारा पुढे पुढेच जाऊन इष्टस्थळी जसा पोहोचतो त्याप्रमाणे साधन बंद न ठेवता अधिकाधिक वेळ करीत गेले म्हणजे क्रमेण साधक समाधीपर्यंत जाऊन पोहोचतो. विकल्प आणू नयेत याच दृष्टीने भीती बाळगू नये म्हणून तुला मागच्या पत्रात कळविले होते. कशा बाबतीतही भीती बाळगू नये, हा निर्भय परमार्थ मार्ग आहे. 4. जन्ममरणापासून सुटला या नाव जाणीजे मोक्ष झाला. ही खूण देहपातानंतरची. देह असताच ज्याची कल्पना निमाली तो प्राप्त पुरुष. निर्विकल्प आनंद स्वरूप आपणच एक शिल्लक राहणे हा देह असतानाच लाभणारा मोक्ष होय. निरतिशयानंद प्राप्तिः मोक्षस्य लक्षणम. अनंत आनंदाची अविचल प्राप्ती म्हणजेच तद्रुपता हेच मोक्षाचे लक्षण म्हणून शास्त्रकारांनी सिद्ध केले आहे.
5. योग्यांना जी तेजोवलये दिसतात ते सर्व प्रकाश योग्याच्या नेत्राचे का कोठून बाहेरून येतात हा तुझा प्रश्न आहे. जोपर्यंत योग्याची सर्वत्र स्वरूपव्याप्ती होत नाही तोपर्यंत शक्तीबाहेरचे अतिविशाल आनंददायी दृश्य अप्रयत्नाने दिसले की ते उपासनेच्या कृपेने करीत असलेल्या साधनामुळे दिसले असे म्हणावे लागते व ते खरेही आहे. अहमेवेदं सर्वम, मीच हे सर्व आहे असे योग्याला गुरुकृपेने आत्मविचार होऊन बिंबले की मग नेतरस्तत्र चाण्वपी, तेथे दुसरे म्हणून काही शिल्लकच उरत नाही. सर्वांचा अनुभव घेणारे आपणच आहो. आपल्याशिवाय कशाचाच अनुभव येत नाही. कसल्याही अनुभवापूर्वी कसलीही वृत्ती नसताना आपण जसे असतो त्याप्रमाणेच अनुभवाअंतीही असतो. दुसरी कोणतीही कल्पना उत्पन्न होण्यापूर्वी सर्व प्रकाशक स्वयंप्रकाश आपण एकच जाणीव रूपाने असतो. ते आपले रूप असे एकदा निश्चित झाले म्हणजे कोणताही अनुभव घेताना त्याच आपल्या ज्ञानमात्र आनंद रूपाने आपण अद्वितीय आहो हा आत्मानुभव प्रकट होतो. अशा रीतीने आत्मनिष्ठ वृत्ती झाली म्हणजे सर्वातून सर्व अनुभवातून आपलेच एक आनंदघन रूप सर्वकाली प्रगट होत असते. जीवनमुक्तावस्था ती हीच. प्रत्येक तरंगातून समुद्र असल्याप्रमाणे प्रत्येक प्राणीपदार्थातून तो दिसावयाला कितीही अल्प असला तरी एक ब्रह्मच आपल्या रूपाने सर्व रूपाने प्रकट होत असते. या दृष्टीने आपलेच रूप सर्व रूपाने प्रकटते म्हणून म्हणावे लागते. ज्ञानी योग्याला सर्व तेजोवलयांतून आपल्या आनंदघन ब्रह्मस्वरूपाचाच स्वयंप्रकाश अनुभवास येतो. सर्व नादातून अहम ब्रह्मास्मी ह्या शब्दाचीच जाणीव होते. 6. कर्नाटक भाषेच्या साधकांना मोक्ष संदेश समजत नाही म्हणून हा बारका संदेश लिहून दिला आहे.
मोक्ष संदेशापेक्षा यात अधिक काहीच नाही. पुढे याचे भाषांतर होईल. तूर्त साधकाचे लक्षण थोडक्यात सांगावयाचे झाल्यास, जो अभ्यासाशिवाय अंतर्मुखतेविरहित आत्मानुसंधान सोडून एक क्षणभरही राहत नाही, बहिर्मुख राहण्याचा ज्याला अतिशय कंटाळा आलेला आहे, तो साधक म्हणून त्या लेखाचे सार थोडक्यात सांगता येईल. 7. Moksha and Mukti, those two words are equivalent words. The very same sense lies in these two words. Mukti or moksha means only the salvation, the identification of supreme bliss and nothing else. तू इंग्रजीमधून प्रश्न विचारलास म्हणून इंग्रजीतून उत्तर दिले. ज्या ठिकाणी चार मुक्तींचे वर्णन येते त्यावेळी सायुज्य मुक्ती आणि मोक्ष या दोन्हींचा अर्थ आनंदघन ब्रह्मैक्यच आहे. निर्गुण ब्रह्मैक्यरूप मोक्षाला सायुज्य मुक्ती, कैवल्य मुक्ती असे श्री Samartha आंनी नाव दिलेले आहे. शिवगीता कैवल्योपनिषदातही असेच मुक्तीचे विवरण आहे. 8. प्राणायाम हाही एक प्रकारचा व्यायाम आहे. घाम श्रमाने येतो. 80 प्राणायामापर्यंत वाढविण्यास सांगितले आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि झोपताना रात्री 12 वाजता 4 वेळी प्राणायामाचा अभ्यास आहे. अंगानाम मर्दनम कृत्वा श्रमजातेन वारिणा. श्रमाने आलेल्या घामानेच अंगांगाचे मर्दन करावे असे सांगितले आहे. त्यामुळे घाम येणे म्हणजे प्राणायामाची सिद्धी नव्हे. योग चूडामणी उपनिषद 41. पूरक 12, कुंभक 16, रेचक 10. ओंकार हा अधम प्राणायाम, याने कंप होतो. तिप्पट उत्तम प्राणायाम, याने ब्रह्मस्थानाची प्राप्ती होते. योग चूडामणी अध्याय 3 श्लोक 104 105. योग तत्वोपनिषदात प्रथम नासापुटाने सावकाश वायू घेऊन थोडा वेळ कुंभक करून सावकाश रेचक करावा.
असे सांगून 16 पूरक, 64 कुंभक आणि 32 मात्रांचा रेचक असा मोठा प्राणायाम सांगितला आहे. 80 वेळा असा हा प्राणायाम सांगितला, तोही वर सांगितल्याप्रमाणे 4 वेळा. याच्या पुष्कळ अभ्यासाने पुढे केवल कुंभक सिद्ध होतो. या केवल कुंभकात रेचक पूरक नसतात. या अशा प्राणायामाच्या अभ्यासाने प्रथम घाम सुटतो. तो पुसून न काढता शरीरातच आटवावा. यापेक्षाही अधिक अभ्यासाने देह आसनावरच हलू लागतो. यालाच कंप असे म्हणतात. याहून अधिक अभ्यास केल्यास दार्दुरी भाव उत्पन्न होतो. आसनस्थ योगी बेडकाप्रमाणे उडत जातो. त्याच्याहून अधिक अभ्यास झाल्याने जमीन सोडून अधांतरी असा तो पद्मासनस्थ योगी राहू लागतो. त्याला उत्थान असे म्हणतात. ही प्राणायामाची सिद्धी होय. हे सर्व वर्णन योगतत्वोपनिषदातील 36 ते 55 श्लोकांपर्यंतचे आहे. कंप व रोमांच यातला फरक. कंप म्हणजे शरीर हलणे, रोमांच म्हणजेच हर्षादिकाने अंगावरचे रोम म्हणजेच केस उभे राहणे. 9. क्रियाशुद्धी, मनशुद्धी, वैराग्य व आत्मनिष्ठा ही योगाची मुख्य सिद्धी. शरीर हलके असणे, निरोगता, उत्साह असणे, शरीर तेजस्वी असणे आणि दूरदृष्टी, दूरश्रवण, अंतर्ज्ञानादी या गौण सिद्धी होत. 10. मी लिहून पाठविलेल्या प्राणायामाला प्राणायाम म्हणतात. मी शीतलीचा एक प्रकार आहे असे नाव न देता लिहिले होते. दातातून रक्त येणे याने थांबेल आणि अंगातली उष्णता कमी होईल. स्वप्नावस्थेचाही त्रास होणार नाही या दृष्टीने हा प्राणायाम सांगितला. तोंडावाटे श्वास घेण्याने काही लाभ झाल्यास हा प्राणायाम चालू ठेव, नाहीतर वर प्राणायामाची वर्णने दिली आहेत त्यापैकी करण्यास हरकत नाही. तोंडावाटे श्वास सोडू नये म्हणून लिहिताना तोंडावाटे वायू घेण्याचा प्राणायाम सांगावा असे वाटून शीतलीच्या प्रकारांपैकी हा प्राणायाम उत्तम वाटला आणि त्यामुळे तो लिहिला. सितकारी प्राणायामात जीभ ओठाच्या बाहेर काढून अग्रभागी दातांनी व ओठांनी हलके दाबून छिद्रद्वारांनी सीत्कार शब्दपूर्वक वायू आत घेतला जातो.
कावळ्याच्या चोचीप्रमाणे ओठाबाहेर काढलेली जीभ करून तिच्याद्वारे वायू हळूहळू आत घेणे, पोटात वायू साठविणे व नंतर थोडा कुंभक करून दोन्ही नासापुटाने वायू बाहेर सोडणे या प्राणायामाला शीतली म्हणतात. प्राणायामामुळे थंडी अधिक वाटल्यास चंद्रभेदी अथवा सूर्यभेदी अथवा कोणताही प्राणायाम केला तरी चालेल. प्राणायामाची ज्याला सवय नाही, प्रथमच अभ्यास करणाऱ्याने आधी दोन्ही नाकपुड्यांनी हळूच श्वास घेऊन तसेच सोडण्याचा काही दिवस अभ्यास करावा. नंतर वाम म्हणजेच डाव्या नासापुडीने हळूच पूरक करून थोडा वेळ कुंभक करून नंतर सावकाश रेचक करण्याचा अभ्यास करावा. नंतर नंतर योग चूडामणी उपनिषदात सांगितलेले अधम, मध्यम, उत्तम असे प्राणायाम करावेत. यानंतर योगतत्वोपनिषदात सांगितलेला मोठा प्राणायाम करावा. डावी नाकपुडी म्हणजे चंद्रनाडी. हिने श्वास प्रथम घेतला म्हणजे तो चंद्रभेदी प्राणायाम झाला. याने दाह होत नाही. उजवी नाकपुडी म्हणजे सूर्यनाडी. हिने प्रथम पूरक केल्यास तो सूर्यभेदी प्राणायाम होतो. हा उष्ण आणि मागचा थंड. नंतर मग एकदा डाव्या एकदा उजव्या, उजव्या डाव्या अशाप्रमाणे प्राणायाम करावयाचा असतो. 11. ओंकाराचा दीर्घ उच्चार करून झाल्यावर आपोआप मन एकाग्र होते, शरीराचे भान राहत नाही, नंतर अति आनंद होतो असे जे तू लिहून कळविले होतेस त्याचप्रमाणे ध्यानाचा अभ्यास चालू दे. पूर्वजन्मीच्या संस्कारांप्रमाणे त्याला तसे करण्याची बुद्धी होते आणि त्याने त्याप्रमाणेच करीत पुढे गेले म्हणजे सोपे जाते. प्रकाशातच समरसून देहभान विसरत होते तसेच चालू दे. प्रकाशाचे रंग दृष्टीआड करण्याचा प्रयत्न करू लागलास म्हणजे मनाला दुसरे व्यवधान लागून आनंद होणार नाही. ब्रह्मतेज तुझे स्वरूपच आहे.
तेच तुझे तेज या प्रकाशातून असते. हे प्रकाश दिसत असले तरी तुझे नष्ट होत नाही. तू पाहणारा त्या आपल्याच तेजाने हे सर्व रंग पाहत असतोस. त्यामुळे असमाधानाला कारण कोणतेच उरत नाही. नाटक पाहताना प्रेक्षक जसा त्याच्याशी समरसून जातो त्याप्रमाणे त्या त्यावेळी ज्याचा ज्याचा अनुभव येतो त्याच्याशी समरसून जावे. नाटक काही वेळ दिसून नंतर जसे आपोआप संपते त्याप्रमाणे हे प्रकाशाचे रंग काही वेळ दिसून पूर्ण नाहीसे होतात आणि आत्मप्रकाशच एक शिल्लक राहतो. प्रकाश वेगवेगळ्या रंगाने दिसत असले तरी आत्मप्रकाशानेच ते प्रकाशित होत असतात. तो आत्मप्रकाश नित्य आहे असा सिद्धांतच असल्यामुळे तळमळ कसलीच असावयास कारण नाही. तळमळीने समाधान राहत नाही म्हणून असे विवेचन केले ते सत्यच आहे. 12. दिव्यदृष्टी ही एक सिद्धी आहे. त्याच अभ्यासाने तिची पुढे प्राप्ती होते. 13. 108 सूर्यनमस्कारही पुरेत. अधिक वाढवू नकोस, उष्णता वाढेल. एकंदरीत अभ्यास करीत जावे. त्यामुळे एकापुढे एक पाऊल पडेल त्याप्रमाणे प्रगती होत जाते. तळमळ, अधीरता, असमाधान मुळीच नसावे. शांततेने, प्रसन्नतेने, आनंदाने, विश्वासाने, श्रद्धा भक्ती बाळगून श्रीगुरूंचे छत्र आपल्यावर आहे या निश्चयाने मजेत साधन करीत असावे. त्या त्यावेळी स्वप्नात गुरुदेवांच्या सूचना आवश्यक वेळी होत जातात. चातुर्मास्य जवळ आला. पुढे लेखन वाचन माझे बंद राहिले तरी वर सांगितल्याप्रमाणे योग्य वेळी सूचना होत जातील. काळजीचे कारण नाही. एकतानता हाच मुख्य अभ्यास आहे. स्वरूपाच्या अनंत आनंदाने तृप्त असा पूर्ण हो. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.